शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
लोकसभा निवडणूक 2024 प्रशिक्षणास गैरहजर असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्याबाबत प्रशासनाचा इशारा. प्रशिक्षणास गैरहजर असणाऱ्यासाठी पुन्हा प्रशिक्षण. लोकसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातील विविध शासकीय विभागामधील 20 ते 25 हजार कर्मचाऱ्यांना नियुक्त केले आहे. मतदानापूर्वी त्या कर्मचाऱ्यांचे तीन वेळा प्रशिक्षण होणार आहे. पण पहिल्याच प्रशिक्षणावेळी जवळपास 1,500 कर्मचारी गैरहजर राहिले. त्यांचे प्रशिक्षण आता 2 दिवसात संबंधित तहसीलदारांच्या माध्यमातून पार पडेल. पण निवडणुकीच्या कामावेळी परस्पर गैरहजर राहिलेल्यावर शिस्तभंगाची, निलंबनाची कारवाई होऊ शकते. तसेच पोलिसात गुन्हाही दाखल होऊ शकतो, असा इशारा जिल्हा प्रशासनाने दिल्याचे समजते. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारी अर्ज भरण्यास देखील सुरुवात झाली आहे. 3 दिवसापूर्वी EVM, VVPAT, ballot unit व कंट्रोल युनिटच्या मशीन सर्व तालुक्यांच्या ठिकाणी पोहोच करण्यात आल्या आहेत. निवडणुकीसाठी नियुक्त कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणाचा पहिला टप्पा पार पडला आहे. आता दुसरा टप्पा एप्रिल अखेर होणार आहे. मतदानापूर्वी आदल्या दिवशी प्रशिक्षणाचा शेवटचा टप्पा पार पडणार असून त्याच दिवशी कर्मचाऱ्यांना मतदान साहित्य ताब्यात दिले जाणार आहे. पहिल्या प्रशिक्षणास गैरहजर कर्मचाऱ्यांना आता संबंधित तालुक्यांचे तहसीलदार प्रशिक्षण देतील. पण पुढील दोन्ही प्रशिक्षणाला सर्वच कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहणे बंधनकारक आहे. दरम्यान काही कर्मचाऱ्यांना निवडणुकीसंदर्भातील दोन आदेश प्राप्त झाले असून त्या कर्मचाऱ्यांना जिल्हा प्रशासनाला ज्या ठिकाणची गरज आहे त्याच ठिकाणी काम करावे लागणार आहे. BLO म्हणून काम करणाऱ्यांना निवडणूक प्रक्रियेसंबंधीचे काम नसणार आहे, पण त्यांनाही आदेश वितरित झाले आहेत. त्यामुळे गैरहजर कर्मचाऱ्यांची संख्या मोठी दिसत आहे. 7 मे रोजी माढा व सोलापूर या दोन्ही लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर आता कोणत्याही कर्मचाऱ्यांची गैरहजेरी चालणार नाही, असेही जिल्हा प्रशासनाने स्पष्ट केले आहे. 26 एप्रिल ते 29 एप्रिल रोजी प्रशिक्षण होईल. 6 मे रोजी शेवटचे प्रशिक्षण होईल आणि त्याचवेळी मतदान साहित्याचे वाटप करण्यात येईल. जिल्ह्यातील 3617 केंद्रावर मतदान पार पडणार असून प्रत्येक केंद्रावर चार पाच कर्मचारी नेमले आहेत. निवडणूक ड्युटी असलेल्या कर्मचाऱ्यांनी प्रशिक्षणास उपस्थित राहणे आवश्यक आहे.
गैरहजर कर्मचाऱ्यावर शिस्तभंग, निलंबन, विभागीय चौकशीची कारवाई होऊ शकते. एखाद्या वेळी अशा कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, असे जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.